मेशीगणातील विकासाचा नवा अध्याय लिहूया. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या दावेदार सौ सरला बापूसाहेब जाधव, अनुभवी, प्रामाणिक आणि विकासाच्या वाटचालीसाठी कटिबद्ध. तुमचं एक मत मेशी गणाचा चेहरा मोहरा बदलू शकतं. विकासासाठी व सक्षम नेतृत्वासाठी सौ सरलाताईंचा विजय निश्चित करा. राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत नाशिक विभागातील विद्यार्थ्यांची उत्तुंग कामगिरी. दिनांक 20 ते 23 नोव्हेंबर दरम्यान बारामती येथे घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत नाशिक विभागाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या एक्स्ट्रीम मार्शल आर्ट्स टेम्पलच्या विद्यार्थ्यांनी लक्षणीय यश संपादन केलं. विविध वयोगटांमध्ये झालेल्या या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी कौशल्यपूर्ण खेळ करत मानाचे क्रमांक पटकावले. परिणाम पुढील प्रमाणे: आदिनाथ विद्यालय, extreme martial arts temple, Neeta Valmik Borse तृतीय क्रमांक, मृणाली सुनील बच्चाव चतुर्थ क्रमांक, ऋषिका गोरख काळे चतुर्थ क्रमांक, मानसी गणेश पवार चतुर्थ क्रमांक. काकणी विद्यालय, extreme martial arts temple, Bhavesh Dinesh Patil तृतीय क्रमांक, प्रीती प्रकाश चव्हाण तृतीय क्रमांक. MSG college extreme martial arts temple, Tanishka Gawali द्वितीय क्रमांक. स्पर्धेदरम्यान विद्यार्थ्यांना आशुतोष भुजबळ, कुणाल चव्हाण आणि पंकज बच्छाव या प्रशिक्षकांनी मार्गदर्शन केले. त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेत विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावल्याचे आयोजकांनी नमूद केले. सर्व विजेत्यांचे परिसरातून कौतुक होत असून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या जात आहेत. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.